दहशतवादी पहलगाममध्ये दोन ते तीन दिवस आधीच दाखल झाले होते. एनआयएच्या तपासात माहिती समोर. वीस ते एकवीस तारखेला पाऊस पडला आणि बावीस तारखेला पर्यटक वाढल्यावर हल्ला, सूत्रांची माहिती. पहलगाम हल्ल्याशी संबंधित एफ I R माझाच्या हाती. हल्ल्याच्या तपशीलवार घटनाक्रम नमूद. पाकमधील सूत्रधारांकडून दहशतवाद्यांना सूचना मिळत असल्याचा एफ I R मध्ये उल्लेख. एनआयए प्रमुख सदानंद दाते पहलगाममध्ये दाखल. पथकासह घटनास्थळाची पाहणी करणार. एनआयएकडून सलग दुसऱ्या दिवशी बैसरन खोऱ्यात तपास. एनआयएकडून जम्मू काश्मीरमध्ये हुर्रियत नेत्यांच्या ठिकाणांवर छापेमारी. पहलगाम हल्ल्यातील दहशतवाद्यांसाठी तरुणांचं नेटवर्क बनवल्याची सूत्रांची माहिती. भारताच्या आक्रमक पावित्र्यानंतर पाकिस्तानात घबराट. I S प्रमुख मोहम्मद असीम मलिक यांच्याकडे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागारपद. पहलगाम दहशतवादी हल्ल्याबाबत अमेरिकेचं भारताला खुलं समर्थन, तर हल्ल्याच्या तपासात पूर्ण सहकार्य करावं, पाकिस्तानला आवाहन. पहलगाम दहशतवादी हल्ल्याचा मुद्दा सुप्रीम कोर्टात. हल्ल्याची न्यायालयीन चौकशीची याचिकेत मागणी. न्यायमूर्ती सूर्यकांत आणि न्यायमूर्ती एन के सिंग सुनावणी करणार. भारतीय कलांचा जगभरात विस्तार करायचा आहे. पहिल्या वर्ल्ड ऑडिओ व्हिज्युअल एंटरटेनमेंट समिटचं उद्घाटन करताना पंतप्रधान मोदींचा निर्धार. सहासष्टाव्या maharashtra दिनानिमित्त राज्यभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन. तर मुंबईतील हुतात्मा चौकात मुख्यमंत्र्यांकडून हुतात्म्यांना मानवंदना, तर शिवाजी पार्कवर राज्यपालांच्या हस्ते ध्वजवंदन. सरकारच्या शंभर दिवसांच्या कामांचा निकाल जाहीर. आदिती तटकरेंचा महिला आणि बालविकास विभाग ऐंशी टक्के गुणांसह सर्वोत्तम, तर मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांकडील तीन खाती नापास. पुण्यात परशुराम आर्थिक विकास महामंडळाच्या नव्या इमारतीचं अजित पवारांकडून वेळेआधीच उद्घाटन. मेधा कुलकर्णींच्या तक्रारीनंतर अजित पवारांकडून पुन्हा लोकार्पण.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.